तिळवण तेली समाजाच्या वतीने संताजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त शोभायात्रा. श्री संत संताजी जगनाडे महाराज यांनी समाजाला दिशा देण्याचं काम केलं. त्यांच्या कार्यातून समाज प्रबोधन होऊन समाज सजग झाला. त्यांचे विचार आजही आपणा सर्वांसाठी नेहमीच प्रेरणादायी राहिले. तिळवण तेली समाजाच्या वतीने जयंती पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमातून त्यांचे कार्य सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जातं. सप्ताहानिमित्त गेल्या 7 दिवसापासून विविध धार्मिक आणि सामाजिक कार्याचं आयोजन करण्यात आलं. त्या समाज बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. समाजातील प्रत्येक घटकाच्या उन्नतीसाठी ट्रस्टच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात येत आहे, असे प्रतिपादन तिळवण तेली समाज ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद शिंदे यांनी केलं. तिळवण तेली समाजाच्या वतीने संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. याप्रसंगी तिळवण तेली समाजाचे अध्यक्ष प्रसाद शिंदे, उपाध्यक्ष मनोज क्षीरसागर, सचिव शोभना धारक, खजिनदार प्रकाश सैंदर, विश्वस्त सागर काळे, गोकुळ कोटकर, दत्तात्रय डोळसे, शशिकांत देवकर, नीता लोखंडे आदीसह हबप रामदास महाराज क्षीरसागर, ज्येष्ठ नागरिक विजय दळवी, कृष्णकांत साळुंके, किसन क्षीरसागर, बाबुराव लोखंडे, सुरेश देवकर, वसंतराव काळे, भगवान नागले, सुभाष म्हस्के, गणेश धारक, वैभव शिंदे आदी यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी हबप रामदास महाराज क्षीरसागर यांनी देह नश्वर आहे, त्यामुळे आपणाकडे जे आहे त्यात समाधानी राहून भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे. संतांनी मानवी जीवन समृद्ध करण्यासाठी आपले आयुष्य खर्ची केले. त्यांचे विचार आपण आचरणात आणून आपले जीवन समृद्ध करावे. संत जगनाडे महाराजांची निस्सम भक्ती आपल्या जीवनाला दिशा देणारी आहे, असे सांगून उपस्थितांनी भक्तिमार्ग सांगितला. सप्ताहाच्या सांगतानिमित्त काढण्यात आलेली शोभायात्रा दाळमंडई येथील मंदिरापासून सुरू होऊन तेलीखुंट, नवी पेठ, अर्बन बँक चौक, भिंगारवाला चौक, कापड बाजार मार्गे पुन्हा मंदिरात आली आणि शोभायात्रेत विविध संतांची वेशभूषा केलेली मुले सहभागी झाली. भजनी मंडळाच्या भगिनींनी पारंपरिक वेशभूषेत भजने गात होती.
दुपारी मंदिरात हबप रामदास महाराज यांच्या कालायकच्या कीर्तनाने आरती करून महाप्रसादाने सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी उत्सव समितीचे ओंकार लोखंडे, संतोष लोखंडे, विक्रम शिंदे, अमोल शिंदे, गणेश दहितुले, संदीप भागवत, संतोष शेंदुरकर आदींसह युवक, युवती, महिला, ज्येष्ठ नागरिक, समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि ते परवानगी पुण्य आहे महाराज. इथं तुम्हाला बोलले काय काही म्हणते तुयावर आल्याच नाही, आणि महाराज काही म्हणते तुयावर आल्याच नाही, आणि काही म्हणते संत संताजी राष्ट्रसंत संताजी महाराज जगदाळे एक पाठी होती. रातोरात पूर्ण गाथा म्हणून संताच्या किमया आहे. बऱ्याच आता काय सांगायचं, जमिनीचं रेड्यामुखी बोलवलं बरंचसं काय. आता त्याच्यापेक्षा सोपं सांगतो, घोड्याचा माणूस आणि माणसाचा सुद्धा वर फक्त संताची कृपा पाहिजे, संताची कृपा. संताजी महाराज जगद्गुरु तुकोबाराय बरोबर फिरायला लागले आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखातून येणारी ओघवती वाणी म्हणजेच पंचवेद, म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा याचं लिखाण केलं. महाराज थोडं अंतर आपण पाहिलं ना, संत राष्ट्रसंत संताजी जगनाडे महाराजांचे उपकार इतके उपकार आहे, इतके उपकार आहे, ते फक्त तिळवण तेली समाजावर नाही, ते फक्त अहिल्यानगर जिल्ह्यावर नाही, ते फक्त महाराष्ट्र प्रांतावर नाही, ते फक्त भारत राष्ट्रावर नाही, अख्ख्या विश्वावर उपकार आहे. अख्ख्या विश्वावर त्या वेदाचं, त्या ज्ञानेश्वरीचं आणि या गाथाचं चिंतन परराष्ट्रात चालू आहे महाराज. त्याच्यातले सिद्धांत काढून विज्ञान युग झेप घेत आहे. चंद्रावर चंद्रयान केलं, कधी लिहून ठेवलं होतं माऊलींनी? 12व्या शतकात महाराज, 12व्या शतकात हा असू द्या, जाऊ द्या. नंतर सगळ्या अभंगाचा गाथा लिहिता लिहिता संताजी महाराज हळूहळू उतरायला लागले आणि एक दिवस त्यांचा मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी या दिवशी त्यांच्या देहाचा आणि त्यांच्या आत्म्याचा वियोग झाला.